नमस्कार मित्रांनो, नमस्कार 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 नमस्कार. सर्व मित्रमंडळींना श्री साष्टांग नमस्कार. काय मित्रांनो, नवीन विषय, नवीन विषयाचा नवीन व्हिडिओ आज आपल्या समोर घेऊन हजर झालो. पिरियड दिवाळीचा चालू आहे, सर्वांना माहिती आहे. दिवाळीच्या पिरियडवर थोडं दोन शब्द बोलूया, हा विषय आज आपण घेऊन आलो. दिवाळी, दिन दिन दिवाळी न गाई म्हशी ववाळी. आजोबा म्हणायचे, आमचे बाबा म्हणायचे, आम्ही बी लेकराला सांगायचो दिन दिन दिवाळी गाई म्हशी ववाळी. पण आता गाई म्हशीच राहिल्या नाही, ववाळायचं कामच राहिलं नाही. गाई म्हशीला आता ववाळायसाठी कोणी तयार बी नाही. आता फक्त तेवढे दोन शब्द कानावर पडतात, दिन दिन दिवाळी न गाई म्हशी ववाळी. ठीक आहे, असो काय हरकत नाही. दिवाळी म्हटलं की गोडधोड पदार्थाचं सर्व सर्रास जिकडं तिकडं फराळ पाणी सुरू असते दिवाळी. पण दिवाळी खरं पा आता फक्त खायापियासाठीच सण आहे का? दिवाळी म्हणलं म्हणजे तुडुंब फक्त पोट भरून घ्यायचा सण आहे का? दिवाळी फक्त खायापियासाठीच आहे का? दिवाळी फक्त खायापियासाठीच नाही, दिवाळीपासून आपल्याला भरपूर काही शिकायला भेटते. पूर्वजांनी जे सण लावून दिले, जे बंधनं आपल्याला बांधून दिले, हे त्यानं जे बांधले ते पूर्वीपासून चालत आलंय, आपण बी पुढं राबून राहिलो. दिन दिन दिवाळी न गाय म्हशी ववाळी. हा जो सण आहे दिवाळीचा, हा दिवाळीनंतर अवघ्या दोन दिवसात जी भाऊबीज आहे ती भाऊबीज, भाऊ गेला बहिणीच्या गावान, मुराळीन आमुकन तमुकन. पूर्वी लय असायचं छन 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 बैलाला घागरमाळा बांधून, बैलाला घागरमाळा बांधून बैलावर झुल टाकून डमनीला बुरखा लावून रोडनं फुफुटा उडवत गाडी पळायची, छन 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 बहिणीच्या गावाला जाय भाऊ बहिणीला मुराळी दिवाळीसाठी. दिवाळीसाठी तुम्ही ऐकलं असन, कुठंतरी वाचलं असन की भाऊ हा बहिणीला खरंच मुराळी जाय. आता तसं मुराळी जायचं काम राहिलं नाही. आता फक्त एक कॉल केला की ताई मग येणं होत नाही, माया मागं काम आहे, काम असं नसन पण माया मागं काम आहे म्हणलं की ताईच तिच्या नवऱ्याला दटवती, गाडीवर बसले त्योच आणून घालतो. थांबतात एक दोन दिवस जर इच्छा असली तर, नाही तर उभ्या दौडीनं पुन्हा वापस. आहे ना, आहे ना असं. पण पूर्वीचं डमन जुपूनच, गाडी बैल जुपूनच, घागरमाळा आणि बैलाला झुला टाकूनच भाऊ बहिणीच्या घरी मुराळी.
नंतर तो घरी आणे बहिणीला, तिथून त्याची दिवाळी सुरू होय. कपडा लत्ता, खाणं पिणं, ओवाळणं, भाऊबीजीचा सण, बहीण भाव भावाला ओवाळते, भाऊ पण त्याच्यामध्ये दक्षिणा म्हणून, ओवाळणी म्हणून बहिणीचं संरक्षण माया खांद्यावर आहे हे समजून बहिणीला कपडा लत्ता, हे जुनी मंडळी जे सांगते ना, साडी चोळी बांगड्या हे बहिणीचं लेणं आहे आणि हे लेणं बहिणीला द्यावं लागतंय. हे पूर्वजांनी सांगितलं ना, अजून प्रथा ती चालू आहे. पण मधामध्ये आता थोडा काळ बिकट झालाय, माणसाचे विचार बदललेत. बहिणी चार चार पूर्वी असायच्या तरी जड नसायच्या, आता एक बी बहीण असली तरी जड आहे. वर्षाचे कितीही सण असले तरी बहिणीला विचारल्या जात नाही. जे भाऊ विचारतात त्याला अभिनंदन, पण जे विचारत नाही ते जाऊ द्या विषय आता. पण असे भाऊ आहेत जगामध्ये की ते आता बहिणीला जेमतेम विसरल्यासारखे आहेत. ते विसरायला नाही पाहिजे. निदान दिवाळीच्या एका दिवसापुरती तरी बहीण ध्यानात ठेवा, आपल्याला बहीण आहे हे आठवणीत ठेवा. तुम्हाला तर डमन बुरखा लावून डमनी न्या, घागरमाळा बांधून झुला टाकून बैल न्या, डमनीला जोडून खिलार, असं कोणती बहीण म्हणत नाही की बा मला छन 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 घागरमाळा बांधीलच गाडी आण का डमन आण बसायला दादा, कोणी म्हणत नाही. कोणतीच बहीण कोण्याच भावावर रुसत नाही. आज पूर्वी भले रुसत होत्या बिचाऱ्या, पण आज नाही. आज सुशिक्षित जमाना झाला, सगळ्याला आपापलं भवितव्य समजून राहिलं, सगळ्याला आपण किती आणि कुठल्या थरात येत हे सगळ्याला समजून चुकेले. म्हणून कोणी कोणावर रुसायला रिकामं नाही, कोणी कोणाला बोलायला रिकामं नाही. कारण आता ती मोहमाया राहिली नाही, आता ते प्रेम राहिलं नाही, आता ती आपुलकी राहिली नाही. पण तरी जे जे भाऊ आहे ज्याच्या जवळ अजून प्रेम भावना जागृत आहे, प्रेम भावना त्याच्या मनात ठासलेली आहे, भरलेली आहे, त्याच्यावर चांगल्या क्वालिटीचे चांगल्या प्रकारचे संस्कार आहेत, त्या भावा त्याच भावानं अजूनही खांद्यावर धुरा घेतलेली आहे. प्रत्येक दिवाळी कोणताच भाऊ ज्याच्या खांद्यावर धुरा आहे, जो संसारिक आहे, जो ज्याच्यावर संस्कार आहेत, असा भाऊ बहिणीला दिवाळीला आणणार म्हणजे आणणार, तिची चोळी बांगडी करणार म्हणजे करणार.
बहिणीला इष्टट नाही पाहिजे. इष्टट तर तिनं तवाच भावाला दान करून दिली, आपल्या बापाची दिली ना, आपल्या बापाची इष्टट तिनं तवाच भावाला दान करून दिली, मला तो काही नको. पण बापानं सांगितले की माया लेकीला इष्टट जरी नाही दिली तरी चालन, पण हिची चोळी बांगडी करावं लागन. आणि खरं आहे ते, चोळी बांगडीचा बहिणीचा अधिकार असतो. त्याच्यासाठी बंधू हा व्हिडिओ फक्त एवढ्यासाठी सांगायला आणला की आता येणार दिवाळी, दिवाळीनंतर भाऊबीज, आणि या भाऊबीजीच्या दिवशी, या भाऊबीजीच्या दिवशी तुम्हाला जर तुमची बहीण खरंच असल असल तर, नसल्यानंतर त्याला तर काहीच बोलता येणार नाही, ते नशिबाचाच खेळ की बा तुम्हाला बहीण नाही, पण ज्याला आहे त्यानं दिवाळीच्या दिवशी बहीण आपल्या घरी आणायलाच पाहिजे, पाहुणी म्हणून आणायला पाहिजे. पण बहीण जर नाही म्हणली की दादा मी आज नाही, ह्या भाऊबीजीला नाही, चार दिवसांनी येईन, दिवाळी महिनाभर असते बाबा, मी नंतर येईन, ठीक आहे तिची मर्जी, पण तुम्ही जायलाच पाहिजे, फोन करायलाच पाहिजे, तिला बोलवायलाच पाहिजे. काही चुकीचं बोललो, जे चांगलं आहे तेच घेऊन तुमच्या समोर आलो. दिन दिन दिवाळीन गाई म्हशी ववाळी गोड धोड दिवाळीचं बनवा, सर्वजण खा, आब तृप्त व्हा, दिवाळी चांगल्या प्रकारची आनंदात घालवा, पण लहान लेकरायला जपा. दिवाळीच्या नावाखाली, रोषणाईच्या नावाखाली, रोषणाई करता करता कित्येक जण त्या लाईनला चिटकलेले आहेत. रोषणाई करता करता दिवाळी गोड धोड जरी असली तरी दिवाळी कडू झालेली आहे काही काही घरी, हे ध्यानात ठेवा. लहान लेकरं सुरसुऱ्या फिरवतात, ते सुरसुऱ्याचे थिलंग्या काहीच्या डोळ्यात गेल्या, काही आंधळे झालेले आहेत. हे पण तुमची आनंदाची दिवाळी दुःखाची करू नका. काही जण फटाके फोडतात, अतिशक्ती असती, लय ताकद असती, लय घमेंड असते, लय गुरूर असतो. फटाका हातात फोडायचा, फटाके काही जण हातात धरून फोडतात, पण वर फुटला तर फुटला आणि खाली जर फुटला तर हाताचे चिंधड्या झालेल्या पायाला भेटलेल्या आहेत. मग ही दिवाळी जर इतक्या आनंदाची असन, इतक्या सुख समृद्धी आणणारी असन, तर मग जर आपल्या घरात अशा प्रकारचे दुःख जर तयार झाले, दुःख तयार झालं, तर खरंच ती दिवाळी आपल्या अंगी लागन का? जे झाड निघले आता, झाड पूर्वी होते आता पण आहे, पण पूर्वी छोटे होते आता मोठे निघले. आता इथं झाड जर चेतवलं तर दहा वीस फुटापर्यंत त्याच्या रोषणाई जाते. असे काही काही झाडं लेकरं चेतावतात, चेतत नाही, नंतर त्याचं झाकण काढून त्याच्यावर फुकारा मारतात. ज्या वेळेस कधी कधी फुकारा मारायचा प्रयत्न केला लेकरानं हो का शहाण्या माणसानं हो, त्याच्यातल्या झाडातला डायरेक्ट रोषणाई फरकन त्याच्या चेहऱ्यावर पूर्ण चेहरे भाजलेले आहेत. म्हणून मित्रांनो, तुम्ही स्वतःला सांभाळा. गोड दिवाळी तवा होईन जेव्हा तुम्ही स्वतःची काळजी घेसान. स्वतःची काळजी घेऊन जर तुम्ही कोणतंही काम हाती घेतलं तर खरंच तुमची दिवाळी सुखाची होईन, समृद्धीची होईन, भरभराटीची होईन. ठीक आहे मित्रांनो, फक्त एवढा संदेश तुमच्यापर्यंत पोहोचवायचा होता. म्हणून एक छोटासा का व्हायना, छोटीशी कल्पना का व्हायना, छोटासा प्रसंग काहीतरी तुमच्या समोर येऊन सांगावं म्हणून तुमच्या समोर आलो आणि तुमच्याशी दोन शब्द चांगले सांगायचा प्रयत्न केला. जर तुम्हाला आवडला असन तर शेअर करा, लाईक करा, कमेंट मात्र नक्की करा. चला, काय हरकत नाही मित्रांनो, भेटू नंतर पुन्हा पुढच्या व्हिडिओत. तोपर्यंत धन्यवाद.